आजची ही जी भरती आहे ती थोडी गडबडीतली भरती आहे, म्हणजेच आपल्याला व्हिडिओ बनवायला थोडा लेट झालेला आहे. तर कृषी उत्पन्न बाजार समिती भरती 2025 निघालेली आहे. बारामती जी कृषी उद्योग बाजार समिती आहे, कृषी उत्पन्न बाजार समिती, तिथं जवळपास 6 जागांसाठी 13 मेपर्यंत आपल्याला अर्ज करायचे होते. थोडा लेट झाला, आज 10 तारखेला हा व्हिडिओ आपण बघताय. तर सौदा लिपिक भुसार, सौदा लिपिक रेशीम कोश, संगणकीय लिलाव ऑपरेटर, पेट्रोल पंप इन्चार्ज, सहाय्यक संगणकीय लिलाव ऑपरेटर आणि निर्यात केंद्र ऑपरेटर यासाठी बेसिक शिक्षणाची अट ही 10वी पास आहे आणि 10वी पास सोबत तुमचं MSCIT झालं असलं पाहिजे किंवा कॉम्प्युटर ऑपरेटरचं तुमचं नॉलेज पाहिजे किंवा तुमचं मराठी इंग्लिश टायपिंग, जे आता ऑपरेटर टाईप लेवल जॉब आहे त्यासाठी तुम्हाला तुमचं म्हणजे टायपिंग पाहिजेच कंपल्सरी असं आहे. आणि प्रत्येक पदासाठी एक जागा आहे आणि ही पूर्णपणे नोकरी आपली बारामतीमध्ये असणार आहे. तर तिथं लोकल जे लोक आहेत त्यांना थोडं प्राधान्य दिलं जाईल. तसेच ज्यांना मार्केट कमिटीमधला अनुभव आहे त्यांना देखील या गोष्टीसाठी प्राधान्य दिलं जाणार आहे. यासाठी अर्जाची शुल्क म्हणजे अर्जाची जी फी आहे, कोणतीही फी घेतलेली नाही आपल्याकडून, फ्रीमध्ये हा अर्ज तुम्ही भरू शकताय. तसंच यासाठी दिला जाणारा पगार हा 19,000 रुपये ते 63,000 रुपयाच्या मध्ये असणार आहे. प्रत्येक पदाला अनुसरून हा पगार असणार आहे. अर्ज पूर्णपणे ऑफलाईन आहे, त्यामुळं अर्ज हे आपल्याला तिथं कृषी उत्पन्न बाजार समितीमध्येच मिळतील किंवा तुम्ही जाहिरात देखील बघू शकताय. अर्ज करण्यासाठीचा पत्ता आहे तो कृषी उत्पन्न बाजार समिती बारामती, इंदापूर रोड, तालुका बारामती, जिल्हा पुणे, पिनकोड दिलाय, इथं अर्ज करायचा आहे. अर्ज चालू झालेत 5 मे 2025 रोजी आणि अर्जाची शेवटची तारीख ही 13 मे 2025 असणार आहे. आता मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला जरा थोडं बरं नाही आहे आणि सर्दी खोकला वगैरे चालू आहे, त्यामुळं आवाज थोडा तुम्हाला बारीक येत असेल तर मी एडिटिंगमध्ये तो आवाज थोडा मोठा करून देतो. पण ॲक्च्युअली माझी तब्येत बरी नाही तरीसुद्धा हा 3 दिवस राहिलेत म्हणून हा व्हिडिओ करतोय. ऑफलाईन जर कोणी भरणार असाल, बारामतीमधून कोण व्हिडिओ बघत असेल किंवा इवन कुठूनही व्हिडिओ बघत असाल आणि आपल्याला आपल्या मित्राला मैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, जेणेकरून ते जर बारामतीमध्ये असतील किंवा जवळपास असतील तर त्यांनी या भरतीसाठी अर्ज करू शकतील. मित्रांनो, इथं आपल्याला जाहिरात दिली आणि इथं अधिकृत वेबसाईट दिली, अधिकृत वेबसाईट बघू शकताय, जाहिरात देखील तुम्ही बघू शकताय. त्यानंतर ही भरती पूर्णपणे ऑफलाईन आहे, त्यामुळे तुम्हाला फॉर्म पेनाने भरूनच जमा करायचे आहेत. सोबत त्यांनी विचारलेली तुम्हाला सगळी कागदं द्यायची आहेत. आणि ह्या बाजार समितीवर जर तुम्ही काम केलं असेल कुठं तर 100% तुम्ही हा फॉर्म भरा. जर तुम्ही कृषी समिती किंवा बाजार समितीवर काम केलं असेल तर तुमच्याकडे जर तो अनुभव असेल तर 100% तुम्ही हा फॉर्म भरावा, जेणेकरून आपल्याला या जॉबची कन्फर्मेशन होऊन जाईल, तुम्हाला हा जॉब मिळेल. तसेच यासोबत पेपर वगैरे जे काही असतील ते तुम्हाला जाहिरातीमध्ये सांगितले जातील. कुठल्याही प्रकारची अडचण आल्यास कृषी समितीची वेबसाईट दिलेली आहे, त्यावर तुम्ही संपर्क करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.